सलग चौथ्या दिवशी मराठा आंदोलकांनी CSMT स्टेशनवर गर्दी केली. आंदोलकांनी प्लॅटफॉर्मवर डान्स केला, यावेळी जोरदार घोषणाबाजी सुद्धा केली. CSMT परिसरात पोलिसांनी तगडा बंदोबस्त ठेवलाय, मात्र पोलिसांपुढे या आंदोलकांची संख्या कित्येक पटींनी अधिक आहे.
मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळावे या मागणीसाठी मागील 4 दिवसापासून मनोज जरांगे यांचं आझाद मैदानात उपोषण सुरू आहे. सोबतच राज्याच्या कानाकोपऱ्यामधून आलेले जे मराठा आंदोलक आहेत सध्या CSMT स्थानकामध्ये या ठिकाणी जल्लोष करताना पाहायला मिळतात. आरक्षणाचा चौथा दिवस आहे. राज्याच्या कानाकोपऱ्यातून आलेले जे आंदोलक आहेत त्यांच्याशीच बोलूया.
साहेब, आम्ही मेलं तरी इथून हटणार नाही, आम्ही कुठेही जाणार नाही, आम्ही मेलं तरी इथंच राहणार आहे. आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय घराकडे जाणारच नाही, अजिबात जाणार नाही. आमची एकच मागणी आहे की आम्हाला ओबीसीतून आरक्षण हवंच आहे.
रात्रीतून सरकार स्थापन होऊ शकतं, रात्रीतून कोणतीही गोष्ट होऊ शकते, परंतु कायद्याच्या अडचणी या फक्त आम्हा मराठ्यांनाच का? आम्हाला साहेब मुंबईमध्ये राहण्यास सुख नाहीये. मिळेल ती भाकर खातोय, मिळेल तिथं झोपतोय, अत्यंत अडचणी आहेत. सणासुदीमध्ये लेकरं बाळं सोडून आम्ही मुंबईला आलोय, आम्हाला मजा नाहीये, आम्हाला कोणाला त्रास द्यायचा नाही, परंतु कायद्याच्या चौकटीमध्ये बसणारं आरक्षण आम्हाला टिकावं, ते सरकारची अडचण आहे. कसं द्यायचं, काय द्यायचं, कायदे समिती आहे ते त्यांच्या पद्धतीने त्यांनी ऍडजस्ट करावं.
आम्ही 100% मुंबईतच राहू. जोपर्यंत सरकार आम्हाला आरक्षण देणार नाही, आमच्या मागण्या पूर्ण करणार नाही, तोपर्यंत आम्ही मुंबई सोडणार नाही.
Camera person Pravin Chavan, Sanjay Gadde, Saam TV news, Mumbai.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.